श्रमजीवी संघटनेचे नेते विवेक पंडित यांचे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारो आदिवासींच्या उपस्थितीत सुरू असलेले उपोषण आंदोलन भाजपचे ठाण्यातील आमदार संजय केळकर तसेच निरंजन डावखरे यांच्या मध्यस्थीने सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यासाठी मुख्यमंत्र्यांशी विवेक पंडित यांचा संपर्कही साधून देण्यात आला होता. आमदार संजय केळकर यांनी प्रसिद्धी पत्र काढून विवेक पंडित यांचे आंदोलन मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीने स्थगित झाल्याचे देखील जाहीर केले होते. तथापि रात्री उशिरा श्रमजीवी संघटनेने व्हिडिओ जाहीर करत संघटनेची भूमिका स्पष्ट केली. श्रमजीवी संघटनेचे आंदोलन स्थगित करण्यात आले नाही अथवा ते मागेही घेण्यात आले नाही असे स्पष्ट करत पुन्हा एकदा ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर 50 ते 60 हजार आदिवासी धडकणार असल्याचे श्रमजीवी संघटनेने जाहीर केलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आश्वासनानंतर देखील आंदोलन मागे न घेतल्या गेल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे.
हे आंदोलन एकतर स्थगित झालेलं नाही. आज सकाळपासून जे काही सर्वजण आत्मक्लेश करायला भाऊंच्या बरोबर बसलेले होते आणि भाऊही बसलेले होते, तर ते एक दिवसाचं आम्ही उपोषण उपवास धरायचा अशी जी काही आमच्या संघटनेची भूमिका होती, ते एक दिवसाचं उपवास आम्ही धरून आणि तो आज संध्याकाळी उपवास आम्ही थांबवलेला आहे आमचा. आम्हाला क्लेश करून घेण्यासाठीचा हा उपवास होता, त्याच्यामुळे हे आंदोलन थांबलेलं नाही. तर उद्या 50 ते 60 हजार श्रमजीवी संघटनेचे सभासद हे ठाण्यामध्ये धडकणार आहेत आणि सरकार काय भूमिका घेईल ते घेईल सरकार भूमिका त्यांच्या पद्धतीने, पण श्रमजीवी इथून सर्वजण निर्धार करून जाणार आहेत की आपला अधिकार, आपला हक्क मिळवून घेण्याच्या करता आता आम्ही सरकारला इशारा देऊ आणि त्या पद्धतीने आमचा अधिकार मिळवून घेण्याच्या करता उद्या हजारोच्या संख्येने लोक इथे येणार आहेत. त्याच्यामुळे हे आंदोलन थांबलेलं नाही, स्थगित झालेलं नाही. हे आंदोलन आणखी संघटनात्मकदृष्ट्या आणखी पेटलेलं आहे आणि त्याचं प्रतिबिंब आपल्याला उद्या 50 ते 60 हजार सभासद ठाण्यात येऊन दिसणार आहे.